यावर कसं नियंत्रण मिळवायचं त्याचं पण आपल्याला हे आजचे दुपारचे लोक जे आहेत ट्रेनिंगसाठी येणारे, ते पण आपल्याला अनेक गोष्टी सांगणार आहेत, तर त्या गोष्टी ऐकून घ्यायच्या.
मग ते आतमध्ये जाण्याचा प्रयत्न करतात. मग यावेळेस आमच्या मनामध्ये संभ्रम निर्माण होतो की त्या माणसाला आतमध्ये सोडायचं का नाही सोडायचं, कारण आतमध्ये महत्त्वाची मीटिंग चाललेली असते. मग त्याच्यामध्ये आपण जर आतमध्ये गेलो तर त्यांचं जे कॉन्व्हर्सेशन चाललेलं असतं त्याच्यामध्ये आपण त्यांना डिस्टर्ब करू शकत नाही. मग अशा वेळेस आम्ही काय करायचं की
बारस थाटात केलं, पाहुण्यांनी सगळं घर भरलं, जो बाळा जो जो रे जो. पहिला पाहुणा कोणाला? सलमान खान गेला नाचून, सलमान खान गेला नाचून, शर्ट काढून दिला फेकून, बाळाचं झबलं घेतलं काढून, जो बाळा जो जो रे जो. अमिताभ बच्चन तेव्हा कौन बनेगा करोडपती करत होता. अमिताभने बाळाला प्रश्नच केले, अमिताभने बाळाला प्रश्नच केले, बापाच्या नावांचे ऑप्शन दिले. अमिताभने बाळाला प्रश्नच केले, बापाच्या नावाचे ऑप्शन दिले. आईच्या सल्ल्याने बाळ जिंकले, जो बाळा जो जो रे जो. जेव्हा मल्लिका शेरावत आली, जेव्हा मल्लिका शेरावत आली, कपड्यांची गरिबी उघड दिसली. साडी चोळी देऊन पाठवण केली, जो बाळा जो जो रे जो. आमिर शाहरुख सलमान खान, खान लोक फार आहे. आमिर शाहरुख सलमान खान, सगळी खानावळ नाचली छान. बाळानं खुशीत डोलवली मान, जो बाळा जो जो रे जो. करीना आल्या सवाष्णी आपापसात कुजबुजू लागल्या, चटया आल्या, जो बाळा जो जो रे जो. सैफ अली खानच्या आधीच्या लग्नाची पोरं, सैफच्या पोरांसह करीना आली, सैफच्या पोरांसह करीना आली, कसबस हसत एवढंच म्हणाली, नवऱ्यावर दोन पोरं फ्रीही मिळाली, जो बाळा जो जो रे जो. अर्ध्या कपड्यात राखी सावंत, अर्ध्या कपड्यात राखी सावंत, बाळाचा पापा तिला पसंत. मी का लहान बाळाला खंत, जो बाळा जो जो रे जो. विवेक सलमानचा मूड खराब, विवेक वगैरे सलमान खान, विवेक सलमानचा मूड खराब, ऐश्वर्या अभिषेकचा पाहून रुबाब, दोघांचे भांडण तिसऱ्याचा लाभ, जो बाळा जो जो रे जो.
सैराट म्हणजे आर्ची. आर्चीला बघून बाळ लागले रांगू, आर्चीला बघून बाळ लागले रांगू, बोलली ती बाळाला सोनूल्या टिंगू. मराठी कळतं का इंग्लिश मध्ये सांगू, जो बाळा जो जो रे जो. सन्नी लिओनीने चॉकलेट आणली, सन्नी लिओनीने चॉकलेट आणली, गरमीने हातातच वितळून गेली. देण्यासाठी तिनं हातात धरली, जो बाळा जो जो रे जो. आली सासू पीडित अलका कुबल, आली सासू पीडित अलका कुबल, सासूरवाशिणी रडल्या गळगळ, जसा की गळ तो गळ का नळ, जो बाळा जो जो रे जो. आता राजकारणातली मंडळी पण आली होती. बाळंत विडा घेऊन सोनिया आल्या, बाळंत विडा घेऊन सोनिया आल्या, इवल्या विजारी बाळांना दिल्या, नाड्या मात्र आपल्या हातात ठेवल्या, जो बाळा जो जो रे जो. उजवा सिग्नल देत गाडी एक आली, उजवा सिग्नल देत गाडी एक आली, डावीकडे एकदम गरकन वळली, पवार आल्याची खात्री पटली, जो बाळा जो जो रे जो. पंकजाताईने चिक्की आणली, पंकजाताईने चिक्की आणली, बाळानं थोडी चाखून पाहिली, जो बाळा जो जो रे जो. अनेक पाहुणे मंडळी आली होती. बाबा रामदेव पण आले होते. बाळानं अंगाचं केलं मुटकुळ, बाळानं अंगाचं केलं मुटकुळ, ते पाहून बाबा रामदेवांनी म्हटलं, विचित्रासन असलं मला ना जमलं, जो बाळा जो जो रे जो. अण्णा हजारे पण आले होते. न खाता पिता बाळ बसले हाटून, न खाता पिता बाळ बसले हाटून, अण्णा बोलले मौन सोडून, खा नाही तर पोलीस नेतील पकडून, जो बाळा जो जो रे जो. राष्ट्रपती अब्दुल कलाम आले, बाळाची मुठ पाहून म्हणाले, करील हा पुढे देशाचे भले, जो बाळा जो जो रे जो. पुढचं बोलू नका सारे बोलले, जो बाळा जो जो रे जो. बारशाला आला तर आभार तुमचे, बारशाला आला तर आभार तुमचे, नाव ठेवू नका मागणे आमचे, आशीर्वाद द्यावे तुम्ही टाळ्यांचे, जो बाळा जो जो रे जो. वेडा पिसा हात धरला माझा असा कळ जाईना, त्याला ढकलून बाजूला मी धावत पळत घरी आले. घडले जे जे सारे काही तुम्हापाशी बोलले, याची नजर नाही बरी मस्ती, याची जिरवा सारी, याला धरून चांगला चोपा हाणाना, याची खोड मोडा पोरी, याचे वाजवाच बारा. धन्यवाद.
अहो वडील काय सोडतात काय? त्यांनी त्याला धरून चांगला ठोकला, इतका बडवला की तो म्हणायला लागला, अहो असं काय करता, बदा बदा मारता, अहो असं काय करता, बदा बदा मारता, दणा दणा हाणता, सुजली माझी पाठ सारी, अहो हाताची बी हाड मोडली, पायाची बी तोडली, आता पुरे करा हाणा मारी, मला जाऊ द्या ना घरी, माझे वाजले की बारा. मग तो म्हणायला लागला, बाप का मार मैंने सुना था मगर मार क्या है ये मुझको नहीं थी खबर, जब से तुझसे मोहब्बत मैं करने लगा, बीच में तेरा बुढ़ा ही मरने लगा. मग तिनं त्याला सांगितलं, थोडा थोडा प्यार होगा, थोडा इंतजार होगा, मेरे डैडी का सजना तुझे थोडा मार होगा, मेरा पिटवाना तेरा पीट जाना रे, सैया बाप से मिलना रे, मिलके मार भी खाना रे, मिलके मार भी खाना रे, दे दणादण दण. मग तिने त्याला सांगितलं, तेरा हाथ पैर सब तोडा, अब सर को तू बचा ले, बर्बाद बाप कर देगा ओ पगली शक्ल वाले, हो तेरी गर्दन अब न टूटे तू जा जा, तेरी गर्दन अब न टूटे तू जा जा, खतरा रे खतरा रे खतरा रे, तेरा बाप बडा खतरा रे. मग ती त्याला म्हणाली, एक वाकडा आणि तिकडा मुकडा, एक वाकडा आणि तिकडा मुकडा, भोपळ्यावानी सुजला र, छेड काढलीस म्हणून माझ्या बापानं धुतला र, नको राजा नको काऊ, पुन्हा नको मार खाऊ, नको रड गाणं गाऊ, राखी बांधून घे भाऊ, का हानत्यात. अशी परिस्थिती व्हायची. त्यामुळे त्यावेळी मी काय भानगडीत पडलो नाही. म्हटलं आता आपण नोकरी बिकरी लागली की मग लग्नाचं बघूया.
नमस्कार, मी alka Joshi. आज पुणे महानगरपालिकेमध्ये प्रथमच वर्ग चारमधील सर्व शिपाई वर्गासाठी प्रशिक्षण प्रबोधिनी विभाग यांच्यामार्फत एका प्रशिक्षण कार्यशाळेचे व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले होते. आम्ही त्यांना शिपाई न म्हणता कार्यालयीन सहाय्यक कर्मचारी वर्ग असे संबोधतो, कारण प्रत्येक कार्यालयात यांच्यावर बरीचशी कामे अवलंबून असतात. ही संकल्पना प्रशिक्षण प्रबोधिनी कार्यालयाचे माननीय उपायुक्त श्रीयुत राजीव नंदकर सर यांची होती. त्यांच्याच संकल्पनेतूनच या आगळ्या वेगळ्या अशा प्रथमच व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी श्रीयुत राजीव नंदकर सर यांचे सहकारी मित्र श्रीयुत जवेरी सर हे देखील उपस्थित होते. त्यांनी देखील आमच्या कर्मचाऱ्यांना मार्गदर्शन केले.
यांचे कार्यालयीन सहाय्यक कर्मचारी वर्गासाठी वर्तणूक नियम तसेच व्यक्तिमत्व विकास या विषयावर श्रीयुत राजीव नंदकर सर आणि नितीन केंजळे सर, मुख्य कामगार अधिकारी यांनी व्याख्यान घेतले. त्याचबरोबर डॉक्टर दत्ता कोहिनकर यांनी मनाची अमर्याद शक्ती या विषयावर व्याख्यान व प्रात्यक्षिके घेतली. विचार बदला, आयुष्य बदलेल. दृष्टिकोन बदला, सकारात्मक विचार करा. मन के हारे हार है, मन के जीते जीत है. तुम्हीच आहात तुमच्या जीवनाचे शिल्पकार. आपल्या व्याख्यानातून आहार, विहार व योगा आणि विचाराचे महत्त्व पटवून दिले. तसेच पुणे शहरातील प्रसिद्ध एकपात्री हास्य कलाकार म्हणून श्रीयुत बंडा जोशी यांनी आपल्या खास विनोदी शैलीमध्ये विनोदी किस्से सांगून सगळ्यांना हास्यरसामध्ये चिंब भिजवले, सगळ्यांना खळखळून हसवले. हसण्याचे काय फायदे होतात आणि त्याचे शरीरासाठी हसणे किती फायदेशीर आहे आणि त्याचे परिणाम सर्वांना सांगितले. सकाळ आणि दुपार सत्रात मिळून साडेतीनशे ते चारशे कर्मचारी यात सहभागी होते. सर्व प्रशिक्षणार्थी कर्मचाऱ्यांनी आमच्यासाठी असे ट्रेनिंगचे आयोजन प्रथमच केले होते, याचे समाधान व्यक्त केले. हा कार्यक्रम, ही प्रशिक्षण कार्यशाळा यशस्वी होण्यासाठी प्रशिक्षण प्रबोधिनी विभाग, पुणे महानगरपालिका या विभागातील सर्व कर्मचाऱ्यांनी यशस्वी प्रयत्न केले. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन उपक्रमासह.